जो महाराष्ट्रामध्ये लोकांची कितीही इच्छा असली तरी दुकान बंद करू शकत नाही. आम्ही विधानसभेचे सदस्य आहोत, आम्हाला हा नियम लागू नाही आहे की एकूण मतदानापैकी 50% मतदान घेतलं तर आम्ही विजयी व्हायचं, पण दारूसाठी आहे. त्या मतदार यादीत जे एकूण मतदार आहे त्याच्या 50% का? झालेल्या मतदानापैकी 50% का नाही? आमदार व्हायचं असेल तर झालेल्या मतदानापैकी तुम्हाला जास्त मतदान असेल तर तुम्ही निवडून येता. आडवी बॉटल, उभी बॉटल. आता जो कोणी अधिकाऱ्यांनी हा GR काढला, मी तर देवाला म्हणेल की त्याची पोरं रोज दारू पिऊन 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 त्यांनी बापाला सांगितलं पाहिजे की जगातली सर्वात मोठी चूक केली आहे. समाज स्वास्थ्य बिघडतंय अध्यक्ष महाराज, समाज बर्बाद होतोय. आणि अध्यक्ष महाराज, माननीय उपमुख्यमंत्री महोदय काय म्हणाले? ते म्हणाले की 72 पासून दुकानं देणं बंद केलं, पण झालं काय अध्यक्ष महाराज, तुम्ही बिअर शॉपिंग सुरू केली. आता माझ्या जिल्ह्यातल्या किती तक्रारी मी केल्या, पंतप्रधान आवास योजनेच्या घरात बिअर बार, बिअर शॉपिंग, लोक विरोधात विरोध करताय, बंद होत नाही.